को नहीं आता तो आता है और जय स्पीड नहीं लेके जाइए ठीक है बैठा गया कौन गोड करा मैडम नहीं सुनने से ठीक है आईए आईए लेटली एक मिनट एक मिनट नहीं मैडम सो जाओ बी करदा 何 ना काय सांगाल या ठिकाणी आज वेगळा जल्लोष दिसतोय महिला कार्यकर्त्यांचा मोठा जल्लोष दिसतोय काय नेमकं आज या ठिकाणी जे कशा प्रकारे साजरा करत आहेत पेलगाममध्ये जो बावीस तारखेला आपल्या पर्यटकांवरती म्हणजे आपल्या बांधवांवरती जो हल्ला झाला होता आणि त्या हल्ल्यामध्ये अगदी ठरवून आपल्या देशातील जे काही पुरुष होते ते पर्यटक पुरुष होते त्यांना मारण्यात आलं होतं आणि आपल्या माता भगिनींचं कुंकू त्या ठिकाणी पुसलं गेलं होतं आणि म्हणून या ऑपरेशनला माननीय मोदीजींनी ऑपरेशन सिंदूर हे नाव दिलं होतं खऱ्या अर्थाने ह्या ऑपरेशन सिंधूर ज्या वेळेला सक्सेस झालं आणि पाकिस्तानमधल्या दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त झालेत त्यावेळेला त्याचा आनंद उत्सव साजरा करत असताना आपल्या माता भगिनींचं कुंकवाचं रक्षण ज्या ठिकाणी झालेलं आहे म्हणून आपण त्यांना न्याय मिळाला आहे त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आज आमदार सुलभाताई गायकवाड असतील आणि आमच्या सर्व रेखाताई चौधरी इथल्या महिला अध्यक्ष असतील ने सर्वांच्या नेतृत्वाखाली महिलांना त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी हद्दी कुंकू लावून हा जल्लोषाचा कार्यक्रम करतो आणि मोदीजींना धन्यवाद देतो ताई काय सांगाल महिलांचे सिंदूर पुसणाऱ्या पाकिस्तानावरती सिंदूर ऑपरेशन सिंदूर करून कुठेतरी महिलांना न्याय मिळवून दिलेला आहे काय नेमका भाजपकडनं काय या ठिकाणी आंदोलन करतो कशाप्रकारे जल्लोष तुम्ही थांबला तो खाली जे पेलगाममध्ये जे आपल्या महिलांच्या डोक्यावरचं ते सिंदूर पुसलं गेलं आणि त्यासाठी आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी जे ऑपरेशन शेंदूर हे जे उपक्रम गाजून आणि त्यांना न्याय मिळवून दिलेला त्याच्या परिवारांना आणि म्हणून आम्ही आज इथे शेंदूर हळदी कुंकू किंवा शेंदूर लावून जल्लोष करतो आहे आणि आनंद साजरा करतो